निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. देवाला गेलात तरी तुम्हाला पुण्य मिळणार नाही, कारण मीच बोलणारा देव आहे, असे वादग्रस्त वक्तव्य सोलापुरातील भाजपचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी केले. तुम्ही तुळजापूरला गेलात किंवा पंढरपूरला गेलात तरी देव तुम्हाला भेटणार नाही आणि भेटला तरी आशीर्वाद देणार नाही, कारण बोलणारा देव मीच आहे, असे जयसिद्धेश्वर महास्वामी म्हणाले. सोलापूर शहरातील अथर्व गार्डन येथे सोलापूरचे भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केले. यावेळी व्यासपीठावर सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, नगरसेवक सुरेश पाटील, विक्रम देशमुख यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 15 मार्च ते 18 मार्च दरम्यान सुट्ट्या आहेत. या काळात पिकनिकला किंवा देवदर्शनाला न जाता मतदानाचा हक्क बजावा, कारण मी बोलणारा देव तुमच्या समोर आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही न जाता मतदान करा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
15, 16, 17, 18, 19 हे सगळे दिवस सुट्टीचे आहेत. फार बरं झालं. हे कटकटी नको म्हणून कुठल्या तरी गावाला गेला, पिकनिकला गेला, देवाला गेला. देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देवदर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील. तुमचे पैसे खर्च होतील, परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही. कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव भेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.